राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून बाजूला होत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपला वेगळा गट स्थापन केला. जुलै 2023मध्ये अजित पवार यांनी एनडीएत सामील होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणाचा यावर निवडणूक आयोगामध्ये सुनावणी सुरू होती. दोन्ही बाजूंनी आपापली कायदेशीर बाजू मांडण्यात आली. अखेर निवडणूक आयोगाने जो निर्णय शिवसेना यांच्याबाबत घेतला होता तसाच निर्णय राष्ट्रवादी काँग्रेसबाबत दिल्याचे दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्याचे चिन्ह हे अजित पवार यांच्याकडे असेल असा निर्णय निवडणूक आयोगाने नुकताच दिला. या निर्णयावर आता दोन्ही गटाकडून प्रतिक्रिया देण्यात येत आहेत. राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे यांची प्रतिक्रिया लक्षवेधी ठरत आहे. तत्पूर्वी अजित पवार गटाच्या अधिकृत एक्स अकाउंटवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, आमच्या वकिलांनी मांडलेली बाजू ऐकून घेऊन निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय आम्ही विनम्रपणे स्वीकारत आहोत. निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर अजित पवार गटाच्या पक्ष कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केला असून एकमेकांना पेढे भरवत आणि घोषणाबाजी करत निर्णयाचे स्वागत केले. दरम्यान अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे यांनीही एक्स अकाउंटवर पोस्ट टाकून याबद्दल प्रतिक्रिया नोंदवली. घड्याळ आणि वेळ दोन्हीही दादांचीच. निवडणूक आयोगाच्या निर्णयाचे स्वागत. या निकालातून आज आमचा निर्णय योग्यच होता हे पुन्हा एकदा नियतीने सिद्ध केले. पक्षातील सर्व मान्यवर नेत्यांचे व सहकाऱ्यांचे अभिनंदन. हा विजय लोकशाहीचा, अशी पोस्ट धनंजय मुंडे यांनी शेअर केली आहे. अजित पवार गट आणि शरद पवार गटाकडून निवडणूक आयोगाने मागितलेल्या सर्व कागदपत्रांची पूर्तता करण्यात आली. अखेर अजित पवार गटाला राष्ट्रवादीचं पक्षचिन्ह आणि पक्षनाव देण्यात आलं आहे. त्यामुळे आगामी राज्यसभा निवडणुकीत शरद पवार गटाला पक्षचिन्ह आणि पक्षनावासाठी 3 पर्याय सुचवण्याचे निर्देश निवडणूक आयोगाने दिले आहेत.